हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? I hope की सर्वजण खूप मजेत आणि मस्त असतील. तर चला, आज आत्ता आम्ही चाललेलो आहोत सगळेजण, ते पण रेवणसिद्धाच्या मंदिरावर. तर तुम्हाला रेवणसिद्धाच्या मंदिराचं दर्शन घडवून आणतो आज. तुम्हाला आजकालच्या ब्लॉगमध्ये सगळीकडं असंच दिसत असेल की आम्ही मंदिरच सगळे करतोय. तर आज इकडचं माहेरकडचं एक मंदिर करूयात आपण.
जेव्हा आपण बाहेर जायचं असतं ना तेव्हा असंच होतं बघा. मुलांना आधी अगोदर आवरून तयार तर करावंच लागतं, पण त्यांना आवरून तयार केलं ना त्यांना अजिबात दम नसतो की आपल्याला बाहेर जायचं आहे पण आता थोड्या वेळ थांबावं. एकदा आवरलं की पहिल्यांदा कधी बाहेर पडेन असं होतं. त्यासाठी ते आधीच गाडीवर येऊन बसलेत आणि आता चला चला म्हणून आमच्या मागं घाई लावले. आम्ही पण आपला आमचं जे आपण होतं ते सगळं उरकून आपला निघालो आणि आता पोहोचलो रेवणसिद्ध महाराजांच्या मंदिरामध्ये. आणि या मंदिरामध्ये बऱ्याच वर्ष झाले येतो. पहिल्यांदा चैत्र महिना जो इथला सगळ्यात महत्त्वाचा महिना मानला जातो. चैत्र महिन्यामध्ये इथं बरेचसे खूप जास्त गर्दी असते आणि खड्या घालतात. खड्या म्हणजे मंदिराला पूर्ण प्रदक्षिणा घालायची, त्याला खडी घालणं असं म्हणतात आणि खूप जास्त प्रसिद्ध आहे त्याच्यासाठी हे मंदिर. चैत्र महिन्यामध्ये खूप जास्त गर्दी असते इथं, कारण नवसाला पावणारा पण देव असतो आणि बरेच जणांचे श्रद्धास्थान आहे हे आणि हे खूप जुनं मंदिर आहे. याचंच दुसरं एक मूळ जे देवस्थान आहे ते दुसरीकडं आहे. आम्ही बऱ्याच वर्षापासून इथं येतो, लग्न झाल्यापासून पण 2-3 वेळा आलो आहे, तेवढं काही जास्त जाणं झालं नाही आहे.
केलाय तसा मस्त रेवणसिद्ध महाराजांचं दर्शन झालेलं आहे. आता काहीतरी घेऊया. नारळ फोडलाय, आता जायचं घरी. कशी आहेत? करवंद आहेत का? हे खाऊन बघ, गोड आहे का बघा. हे करवंद तुम्हाला माहिती आहे का? रानमेवा. नक्की 30ला एक, 50ला दोन द्या. दोन द्या. हा द्या, 50चे दोन. करवंद घेऊयात.
आता हे आहेत करवंद, जे डोंगराळ वगैरे भाग असतात किंवा गावाकडचे भाग असतात ना, अशा ठिकाणी हे मिळतंच मिळतं. करवंद एक प्रकार आहे आणि दुसरा प्रकार आहे तो म्हणजे चारे. आता ज्यांना ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी सांगते, ज्यांना माहीत असेल तर त्यांना असेलच माहिती की चारा हा एक प्रकार आहे, तर त्याला आम्ही चारा म्हणतो.
ए सरू धर की, ह्याचं तर कुठं जाईल तिथं माती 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 माती, बघ माती.
त्याच्यामध्ये एक गुठळी निघते मध्ये बरं का, बिया निघतो आणि ते फोडून आम्ही तर लहानपणी ते घ्यायचो बरं का, ते वाळवायचो, खायचो, ते नंतर बी निघालं की ते वाळवायचं आणि परत ते फोडायचं आणि वाळल्यानंतर ते फोडलं गेलं ना की त्याच्यातून परत एक असं छोटासा बी निघतो, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो ते, मला त्याचं नाव आठवत नाही आहे, पण ते इतकं छान लागतं ना, मस्त लागतं खायला.
छान आहे का? मस्त करवंद. आता पिशवी भरून घेतलं ते घे पिशवी, ह्यात जरा काढूया. आलोय मूळ रेवणसिद्धाचं मंदिर आहे, इकडं आलेलं आहे.
आणि ते घेतलं, त्याच्यानंतर मग आम्ही निघालो मूळ देवस्थानाला आलेलो आहोत इथं. तर आता मूळ देवस्थानाचं पण दर्शन घेतो. आणि इथं तर तिकडं जेवढी स्पेस नाही आहे जास्त, पण या मंदिरावर ना खूप जास्त लग्न वगैरे सगळं कार्यक्रम होतात, कारण इकडे जागा भरपूर आहे आणि हवेशीर असं ठिकाण आहे. निवांत मुलं खेळायला वगैरे पण इथं येतात. बरं वाटतं एकदम हवेशीर वगैरे ठिकाण असल्यावर, कारण झाडी वगैरे असल्यामुळं. आणि हे तर मंदिर अगोदर इतकं साधं होतं ना की काय बोलायचं, खूप साधं होतं. नीट जायला यायला जागा नसायची, खाली जमीन असायची, त्याच्यामुळे तर खूप जास्त त्रास व्हायचा. पण बरेच भाविक येतात तरी पण काही असेल तरी. आणि आता तर मंदिर एवढं छान बनवलेलं, खूप छान बनवले. इथं शरूचा फोटो काढायचा होता पण ते काही झालं नाही.
एवढं काढावं, एवढं ठेवावं, चलावं.
बघाय का एवढा साड्यांचा खजाना आहे ना, काय बोलायचं काम नाही. ही असेल बघ ती साडी, हा ह्याच्यात असेल ती साडी माझी तिकडची.
हे काय की
हा शिवायची राहिली, उघड बरं काढ. ए ही साडी छान आहे.
घालते का?
हा मॅचिंग नाही ना मला, असं होतं बघ, मला मॅचिंग नाही काय नाही.
हा पण ब्लाऊज आहे का असला? दादाने घेतलेले, दादाने घेतलेले.
आता इथं आमची तयारी चालली आहे ती म्हणजे संध्याकाळच्या बड्डेची. माझ्या भाच्याचा बड्डे आहे संध्याकाळी, तर त्याची तयारी चाललेली आहे. आणि मी येताना नेहमी मला सगळेजण सांगतात की साडी घेऊन येऊ नकोस, येऊ नकोस, आणि नाही आणत साडी आणि त्याच्याबरोबर ब्लाऊज पण नसतो, त्यामुळे मॅचिंग ब्लाऊजशिवाय साडी काही शोभत नाही. तीच आमची सगळी गडबड चालली आहे. सोबत आता इथं ना पप्पांनी बघा कॅन बनवायला घेतलेला आहे. आणि उन्हाळ्याचा दिवस असला ना, दरवर्षी उन्हाळ्यात हा आमचा कार्यक्रम ठरलेलाच असतो. जे पण कॅन असतील ना त्या सगळ्यांना असा कपडा बांधून ठेवतो. 1 ते 2 तासात असं मस्त पाणी गार पडतं ना की काय सांगू. सगळ्या त्या आपण डेरा वगैरे घेतो ना, आता आम्ही डेरा म्हणतो, काही जण त्याला माठ म्हणत असतील, तर ते त्याच्यापेक्षा मस्त पाणी ह्याच्यामध्ये थंड होतं. तर पप्पा हे दरवर्षी बनवतच असतात. संध्याकाळी आलो होतो गावात आणि त्या बाळाला म्हणजे भाच्याला ड्रेस घेण्यासाठी म्हणून आलो होतो. तर ड्रेस ते चॉईस करायचं चाललंय. ड्रेस घेऊन नंतर मग घरी गेल्यानंतर आम्हाला डेकोरेशन पण करायचं होतं. ड्रेस आणला, आता बघूया सगळ्यांना पसंत पडतोय का. आता ड्रेस तर आणला होता बरं का, पण ज्या वेळेला तिथून घेत होता ना त्यावेळेला साईज वगैरे सगळी बरोबर वाटली.
जॅकेट आहे, जॅकेटच आहे ते.
आणि आता आणल्यानंतर लावून बघतोय तर त्याला ॲक्च्युली साईज ती बरोबर बसते, पण काय होते माहिती आहे का, आत्ताच ती बरोबर बसली तर परत पुढच्या 6 महिन्यामध्ये तो ड्रेस बसणारच नाही, अशी अवस्था होईल.
इंग्लिश ड्रेस आहे, इंग्लिश ड्रेस.
म्हणून मग आता तो ड्रेस रिटर्न करायचा होता, म्हणून तो ड्रेस काही या बड्डेला आम्ही घालणारच नव्हतो. आता म्हटलं जाऊ देत, आता आणला तरी आहे, बघू आता नंतर परत कधी घालता येईल तेव्हा येईल. आणि आता इकडं तयारी चाललेली आहे संध्याकाळची सगळी तयारी, म्हणजे सगळं बसायची वगैरे बैठक व्यवस्था सगळ्यांना व्यवस्थित पाहिजे ना, तर ती सगळी तयारी चाललेली आहे. सोबतच आता ना आम्ही 5 वाजताच खरं तर बलून वगैरे करायला घेतलेले, पण झालं काय नंतर की एवढ्या लवकर फुगवले तर त्याची परत हवा निघून जाईल म्हणून ते तसंच ठेवलं. आणि आता एवढा वेळ झालाय, 7 वाजून गेले आणि आता आम्ही तयारीला लागलो आणि एवढी मस्त जास्त गडबड झाली ना आमची की काय बोलायचं. आता पटपट फुगे फुलवून ना आता त्याचं डेकोरेशन करून घेणार आहे.
हे मोठ्यांचं असतं बाळा, तुला क्रीम तसली लावायची नसती.
त्यांच्या भाच्याचा बड्डे, भाच्याच्या बड्डेची तयारी चालली आहे. ते आजोबा, ते आत्या, ते मामा
साधी पावडर आण आणि टिकली वगैरे क्लिप आण तुझ्या.
कसे फुगवतात बघा.
अहो थांबा की तुम्ही किती फास्ट, थांबा की जरा.
थांबा थांबा जरा, तुम्ही गडबड करू नका, तुम्ही लगेच दुसरे.
बघा एका हाताने फुगवला, एका हात दुसऱ्या तोंडाने बघा फुगवायला, त्या हातात फुगा आहे आणि तोंडाने फुगवतात बघा किती गंमत आहे का नाही बघा.
पंपाची गरज पण होती ना. आमची मम्मी आज एवढी छान बोलते ना, मला खूप जास्त आवडते.
हो जरा या इकडं फुगा गाठ बांधायला.
अहो मला ती घाट मारा येत नाही हो.
थोडीशी पाहिजे तर मारावं.
अरे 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 लवकर
ए गुड्डू, शरू काय करतोय एकदा बघ बरं. गुड्डू, शरू काय करतोय बघ आतमध्ये आधी. आला तिकडे बघा, तिकडे बघा कोण कोण आलं. बर्थडे बॉय भाऊ, तुम्ही फुगा फुगू नका, तुम्ही ते चारचं चौकोन करा.
थांबा की बाई, बंद करा.
मला ते गाठ बांधायला येतंय, तुम्ही चारचं चौकोन करा.
विचारायचं बंद करा.
करा करा.
ते एकसारखे करायचे असते तर आपण ते केली असते, पण आता काय उपयोग नाही ना. हा
बघा आता एका स्त्रीचा बड्डे आहे, स्त्री पण आलाय, गुड्डू पण आले, तिची आत्या पण आहे, मामा पण आहेत, आजोबा पण आहेत. सगळी जेवढे फुगं फुगवायला की बोलायचं काम नाही. आता गुड्डूचं का ना मेकअप चाललाय बघा.
बाळा, ए शरू काय करतोय का? आई ग बाई, त्याला पण देवाचं ताट सगळं त्यानं गुलाल बिलाल अंगाला लावून घेतलाय का आता? हात बघा त्याचे हात.
हात हात बघा, तेव्हा अंग बघा, हे का शरू
ए आवा आहे आमचा शरू, दाखवू नका, आवा आवा दाखवू नका बाबा.
श्री
शरू तोंडात घातलाय का? आपण नाही केलं.
बघा, सगळ्या अंगणात फुगेच फुगे झालेत.
तू कशाला हात घालून ठेवला त्याच्यात? हा आगावा.
पकड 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 पकड. ए धर.
त्याला असे मित्र असले की बास, खेळायला सगळे पाहिजेत बास. आता किती खुश झालं बघा का काय, त्या मांडीवर जाऊन बसलाय. हा त्याला असं तिथं एक नाही, तिथं अशीच एक मुलगी आहे मोठी जराशी एक वर्षानं, ती बरोबर झालं.
शेवटच्या टाईमपर्यंत आमची तयारी चालू होती. अगदी 8 वाजले तर तयारी चालू होती आणि बड्डेला जरा उशीरच झाला होता, कारण फुगे फुगवायला खूप वेळ गेला. आणि बघा अशा पद्धतीने आम्ही डेकोरेशन केलं होतं. आता इकडच्या साईडला एक बलून लावला होता, तो मुलांनी पाडून टाकला. आणि झालेलं आहे डेकोरेशन. कसं झालं आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. अगदी विकतच्या डेकोरेशनसारखा मी करण्याचा प्रयत्न केला होता, पण घरातलं ते घरातलंच बरं वाटतं. एवढ्याशा डेकोरेशनसाठी बाहेरचे लोक 1,500-2,000 रुपये घेतात, त्याच्यापेक्षा तो पडदा फक्त आम्ही विकत आणला आणि मस्त घरच्या घरी डेकोरेशन केलं होतं. आणि किती छान झालं ना डेकोरेशन, मला तर खूप जास्त आवडलं. भले थोडासा वेळ जातो, पण काय होतं की आपल्या आपण केलेलंच काहीतरी वेगळंच असतं ना, आपल्याला छान वाटत असतं. तर तयारी सगळी झालेली आहे, आता ओवाळायचं वगैरे.
आणि त्याच्यानंतर मग सगळी जेवणाची पण तयारी झालेली आहे. आता नाश्त्यामध्ये दरवेळेस वेगळं काही ना काहीतरी द्यायचं असतं मुलांना, तर लहान मुलं पण येत असतात, त्याच्यामुळं त्यांची पण गडबड असते की काय भेटते काय भेटते. आपले लहानपणीचे दिवस आठवतात का? कोणाच्यात गेलं की बड्डेला लहानपणी वेगळं असायचं, कधीतरीच बड्डे कोणाचा तर व्हायचा. असं लहानपणी असं सगळ्यांचे आता कसे सगळ्यांचे सर्रास बड्डे केलेच जातात, करतातच सगळेजण. पण तसं पहिलं नसायचं. पहिलं कोणाच्या तर एखाद्याचाच बड्डे असायचा, मग त्यावेळेस कधीतरी एखाद वेळेस केक खायला मिळणार अशा पद्धतीचं असायचं. तर त्यावेळेचे दिवस वेगळे होते ना, आत्ताचे दिवस खरंच खूप जास्त वेगळे आहेत. आता प्रत्येकाचं birthday celebration होत राहतं. आता ही आहे आमची आजी आणि हे तिचं म्हणायला लागेल परतून, म्हणजे नातवाचा मुलगा परतोंड आहे. तर ती पण ओवाळत होती. आणि बघा पोरांना, लहान मुलांना बड्डेच्या दिवशी एवढी मस्ती करतात ना, अजिबात कोणाला काय केलं ऐकत नाहीत.
पहिले टिफिन.
To you, God bless you, God bless you, happy birthday, happy birthday to you.
तिकडलं सगळं आवरून पण आले मला.
झालेला आहे सगळा बड्डेचा गोंधळ पूर्ण आणि आता आहे फक्त जेवणाची वारी. तर आता जेवणाची तयारी चालली आहे बघा. केलेली आहे पावभाजी. काय काय घ्यायचं सांग मला, कुठे ठेवू?
हे नेऊन तिथं ठेव, त्याच्यावर तिथं बाहेर नेऊन ठेव.
बरं, आणि काय घेऊ?
आपण जिथं जेवायला बसलो हॉलमध्येच ठेव.
पावाची पिशवी घेऊ का?
तिथं ठेव की. हा घे, चल.
चल पुढं.
ठेव इथं.
हा इथं का बाहेर बसूया की सगळेजण कसे बसणार?
ठेव की.
चला थांब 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 थांब, मी आणले.
लांब एका बाजूला ठेव, पोर आहे ती.
हा अशा रूम मध्ये नाही यायचं, हा ते गरम आहे. हा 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 यायचं.
तर असं होतं आजचा आमचा मंदिरात आम्ही गेलो होतो खूप दिवसांनी, ते एक. आणि दुसरं म्हणजे छोटंसं असं पण छान अगदी खूप सुंदर घरगुती केलेलं बड्डेचं सेलिब्रेशन कसं वाटलं तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि सगळ्यांच्या बरोबर ना मिळून काही सेलिब्रेशन असो ती करायची काहीतरी मजा वेगळीच असते. आणि त्यातल्या त्यात जर आपण सगळं काही घरी केलेलं असतं तर त्यावेळी तर खूप जास्त कंटाळलेलो पण तेवढंच असतो आपण, पण त्याच्यासोबत त्याचा आनंद पण तेवढाच असतो. तर काकीच्या घरातले सगळे आम्ही आलो होतो आणि असं सगळेजण मिळून आम्ही एकत्र होतो बऱ्याच दिवसांनी, कारण आम्ही सगळे असतो पण हे कधी नसतात आणि हे पण आज होते, त्याच्यामुळं छान नियोजन आमचं जमलं होतं. सेलिब्रेशन पण खूप काही खास झालं.
तर कसं वाटलं तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि माझाही लुक कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट करा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. सर्वांना बाय बाय.